शुभम यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो तुमचं. तर आज आपण उडीद पिकामध्ये आहोत. तर मित्रांनो, ही उडीद पीक आहे निर्मल कंपनीची. निर्मल कंपनीची उडीद आहे आणि ह्या उडदाची पेरणी आपली 13 जून ची पेरणी आहे मित्रांनो. आज उडदाला कंप्लीट 32 दिवस झालेले आहे. तर मित्रांनो, उडीद पीक कसं आहे बघा मित्रांनो. एक DAP आणि आंतरमशागत झालेली आहे उडदाची. तर उडीद प्लॉट आपला 1 एकरचा उडीद प्लॉट आहे मित्रांनो. उडदाला आपण कीटकनाशकची फवारणी आणि बुरशीनाशक घेतलेला आहे. तर उडीद पीक कसं आहे मित्रांनो बघा तुम्ही. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नंतर असेच व्हिडिओ येतील नवनवीन. पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला कुठेही खालीवर दिसणार नाही उडीद पीक, संपूर्ण प्लॉट एक नंबर आहे. पिवळसरपणा नाही कुठं, कसलं काही नाही, पानाला डाग नाही. एक सारखा प्लॉट आहे बघा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा मित्रांनो, मित्रांमध्ये शेअर करा. तर थांबतो मित्रांनो इथंच.